कोवाड इथं मराठा समाजाच्या बैठकीत ठरले धरणे आंदोलन. एकोणतीस ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या आंदोलनाला शेवटचं युद्ध संबोधलं. मागण्या मान्य न झाल्यास रणशिंग फुंकलं जाईल, कार्यकर्त्यांचा इशारा.
चंदगड तालुका सकल मराठा समाजाच्या बैठकीत ठरवण्यात आले की मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई आझाद मैदानावर होणाऱ्या महाआंदोलनाला पाठिंबा म्हणून तालुक्यातील कार्यकर्ते त्याच दिवशी पाटणे फाटा येथे धरणे आंदोलन उभारतील. या बैठकीत कार्यकर्त्यांनी ठाम इशारा दिला की सरकारने मराठा समाजाचा विश्वासघात केल्यास रणशिंग फुंकले जाईल. मराठा समाज रस्त्यावर उतरला तर हा आवाज दाबणे कोणाच्याही ताकदीत राहणार नाही. हे आंदोलन आमच्या अस्तित्वासाठी आहे आणि एकोणतीस ऑगस्टपासून सुरू होणारा संघर्ष हा शेवटचा लढा ठरेल. विजय मिळवल्याशिवाय मागे हटणार नाही. बैठकीत प्राध्यापक दीपक पाटील, प्रभाकर खांडेकर, एम जे पाटील, विलास पाटील, प्रताप पाटील, शंकर मनवाडकर, पांडुरंग जाधव, नारायण कानुकले यांच्यासह शेकडो मराठा समाज कार्यकर्ते ज्वालामुखीसारख्या संतापाने उपस्थित होते. घोषणाबाजीने वातावरण भारावून गेले होते. कार्यकर्त्यांनी सरकारला थेट इशारा देत नारा दिला की आता वेळ फार थोडी आहे, मराठा समाजाच्या मागण्या मान्य करा, अन्यथा महाराष्ट्रभर रणशिंग फुंकले जाईल आणि हा लढा सरकारला हादरवून सोडेल.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.